एकोणीसशे एकोणतीस साली सोलापूरनं एक चमत्कार पाहिला. धनराज गिरजी मिलचे मालक, दूरदृष्टी असलेले Dhanraj Girji यांनी आपल्या कामगारांसाठी काहीतरी असं केलं जे त्या काळात अशक्य वाटायचं आणि त्यातून जन्माला आलं Dhanraj Girji Hospital. शंभर वर्षांच्या उंबरठ्यावर उभं असलेलं हे हॉस्पिटल म्हणजे फक्त इमारत नाही, तर हा आहे सेवा, करुणा आणि मानवी मूल्यांचा जिवंत वारसा. याची वास्तू बघताच क्षणी मनात एकच शब्द येतो, वाह! कारण ही कलाकृती घडवली शनिवार पेठेतील Hanumant Painter यांनी. शनिवार पेठेतील वाडे असोत किंवा शहरातील भव्य बांधकाम, त्यांच्या हातानं सोलापूरची ओळखच बदलली. आणि पार्क चौकातील या रचनेची भव्यता पाहिली की कळतं, अशी कला फक्त सोलापुरातच जन्म घेऊ शकते. त्या काळच्या उद्योजकांनी कामगारांविषयी किती प्रेम, आदर आणि जबाबदारी ठेवली होती याचं हे जिवंत उदाहरण आहे. सोलापूरची हीच ओळख आजही तितकीच दिमाखात उभी आहे. एकोणीसशे एकोणतीस पासून ते आजपर्यंतची शंभर वर्षांची परंपरा एकच सांगते, काळ बदलतो पण मूल्य नाही. सोलापूरच्या अशाच इंटरेस्टिंग, विसरलेल्या पण अभिमानानं सांगण्यासारख्या गोष्टी पुन्हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अनटोल्ड सोलापूरला आत्ताच फॉलो करा, कारण आपल्या शहराचा इतिहास जितका खोल तितकाच सुंदर आहे.